हा आय श्री गौरा देवस्थान तसेच सातेरी गुडानासारी दुसाग आजोबा नमन करून आज आम्ही मुद्दाम करून आज प्रेस आज घेतात हेच कारण की वार्षिक जत्रा उत्सव आमचा गौरादेवीचा जो कार्यक्रम हा तो सगळ्या लोकांपर्यंत जाय आता गौरादेवी देवस्थान बारा तारखेर हो आमचा वार्षिक जत्रा उत्सव असा त्या उत्सवाक सकाळ धरून दनपारा बारा जो देवीची रीत सर आरती आणि देवाची जी चिरा नेसोपचं कार्य मागीर त्या त्यानंतर महाप्रसादाचे बंदोबस्त केल्लो हा देवस्थान कमिटीन तसेच भाविकां खातीर सगळे सोयी आम्ही जे हांगा थंय महाप्रसाद आरती केली वयतली तसेच सांचे वेळान भजनाचो कार्यक्रम आसतलो तसोच विठ्ठल जो खानापूरच्यान ताचो एक आ, कीर्तन आसतले सात ते णव पर्यंत आणि ताजे नंतर सर पावणी आणि तरेन हो उत्सव जातलो तर ह्या मुद्दम करून लोकां फुड्यान योचे पडटा सगळे भाविक कर्नाटक तसे गोवा सगळे भाविक जे देवीच्या ह्या जागृत देवस्थानात नवसाक पावपाची देवीक हे सगळे लोक भाविक येतात आणि ताटल्या मुद्दाम प्रेस पडटा कित्याक किया लोकांची भाविकांची कशे आमी सोय करतले आणि कशे तर सेफ्टी ही मेजर कवर करतले ज्या तरेन गेल्या वर्सा दोन हजार चोवीसाक आज सगळ्या पत्रकारांनी सांगे कर्नाटकाच्या म्हालांतले आसूं मलातल्या आमकां बऱ्या पैकी बऱ्यापैकी कॉपरेट तांचे हांव ह्या सोयाचे खरेंच देव बरें करू म्हणटा सगळ्या रिपोर्टरांचे तसेच ह्या सुवाळ्याचे गेल्या वर्सा ज्या दृष्टीने सगळ्यांनी भाविकांनी जावं मोठ्या आमचे लोकल एम एल ए सुभाष जाऊ बाकीचे इतर सगळे व्ही आय पी आसू आमकां कॉपरेट करून तसेच आमचे फॉरेस्ट डिपार्टमेंट एक्सायज डिपार्टमेंट पुलीस सांग्यावेले पुलीस स्पेशली आणि ट्राफीक पुलीस केपेचे हांच्यानी बऱ्यापैकी आणि फॉरेस्ट नेत्रावळीचे वायल्ड लायफाचे हांच्यानी चारूय जाणांनी बरे कॉपरेट करून गेल्या वर्षा दोन हजार चोवीसाक बऱ्यापैकी ट्राफ, ट्राफिक म्हणजे लोक जो आमचं गो भर जुनापर्यंत जो घाट सेक्शन हा जो व्हाड लाईफातल्या वयता त्या हातून बऱ्यापैकी ट्राफिक मॅनेज कर कॉपरेट केले तसेच ह्या वर्षात त्याच हेणी आम्ही आज चलतले सगळ्यांचे आम्ही कॉपरेशन मागता आज गेल्या ट्रक सिक्स कित्याक किती लोकांना त्रास जायना ह्या आम्ही जो गेल्या वर्षात साडे नवाक सोडपासून टाईम दिलो तर ह्या वर्षात साडे दहा पर्यंत जुना म्हणजे दारगिरी गेटी पुढे स व्ही सिक्स व्हीलर ट्रक हे मुद्दम करून लोकांनी नोंद घेऊची तसेच घवादेवी देवस्थानाकडे म्हणजे देवस्थानाकडे जे कोण अल्कोहोल किंवा चिकन हे थं वर्जित असा देवीक थे, देवी थे मान्य ना जरी तुम्ही दर्शन घेतले आणि ते जर तुम्ही केले जर दर्शनाचा दर्शन पुरेपूर पुरे तुमचा फायदो जावचो ना हे लोकांनी मात्शी नोंद घेऊची आम्ही तसेच हे आम्ही दोन्ही जी नेत्रावळी सेंचुरी आसा। त्यकों त्यकों जी आमची व्हालड लाईफ सेंचुरी असा तसेच टायगर म्हणजे काली टायगर रिझर्व असा थंय प्लास्टिकाचे बी त्यांना वर्जित असा जे प्लास्टिक पॉल्युशन जाऊचे न्हू हे लोकांनी काळजी घेवची आम्ही तर चड चढ प्रयत्न करतात जे कोणी कोणाक इच्छा असा कोणी क्लब असा गोवादेवी क्लब असा बाकीचे क्लब असा भजरंग दल असा नरेंद्र माराचे संप्रदायक आसा जे कोणाकूय जर रीत सर थं मदत किंवा त्या कमिटीक जर सेवा जाय कसली म्हणजे करद वाढव लोकांनी बऱ्या भशेन थंय सेवा दिवस लागून कोणाची जर इच्छा असत रीत सर, सर थंय देवस्थानाचो काउंटर आसतलो त्यांच्यानी थंय येवन नोंदणी करपाची आणि सेवा देवस्थानाक लोकांची सोय करपा करण्याच्यानी मदत करची ही आमची एक कळकळची विनंती तरेन गेल, गेल्या वर्षा साधारण आमच्या हिशोबा प्रमाणे बत्तीस ते पस्तीस हजार लोक ह्या परस डबल चान्सीस चांसिस तेन्ना सगळ्यां सगळ्यांकडे हांव उपकार मागतात की घाट सेक्शन आसूं किंवा सेंचुरी भितर आसूं किंवा देवस्थाना भितर खंयच गडबड करची न्हू आम्ही जाता तितले प्रयत्न देवस्थान कमिटी इतले करतले की थोकांनी सगळ्यांनी रीत सर दर्शन आमी जाता तितले प्रयत्न करपाचे चढ करतले आणि हा भाविका कडे कर्नाटक भूमीतले असू किंवा गोय भूमितले असू जे जे डिपार्टमेंट असा त्यांचेकडे उपकार मागता की चढान चढ कॉपरेट करचे आणि ह्या सुरळीत सेफ्टी लोकांची वचपास बऱ्यापैकी सपोर्ट दिवचा तसेच जे टू व्हिलर येतात टू व्हीलर येतात त्यांच्यानी आपली सेफ्टी मेजर म्हणजे सगळी घेऊन ज्या तर हंगा दार्गिनी गेटीर म्हणजे जी गोयातल्या जी सेंचुरी बॉर्डर असा थंय स्ट्रिक्टली फॉलो केले वैतले हेल्मेट हे कित्याक तर ती रोड आता रफ आनी तुमची सेफ्टी ही आमची सेफ्टी जे तरेन जे बरे थंय देवा कडेन पावतले आनी ते बरे भाषेन गोया भूमी किंवा कर्नाटकातले असू त्या सडीच्यानु भूमीतले येतले त्यांना एक बरी सेफ्टी मेळली तरेन आमी प्रयत्न करता तशेंच हांव मागता जे कोणी अकरा तारखेर सिक्स व्हिलर घेऊन वयता सिक्स व्हीलर घेऊन जे सामान पावयता लोकांचे हॉटेलाचे जो साहित्य पावयता त्यांच्यानी दुसऱ्या दिसा बारा तारखे जुनाची गेट म्हणजे कर्नाटकात जी फॉरेस्ट गेट असा ती आठच्या पहिली सकाळचे आठाच्या पहिली सकल द्या किती आठा नंतर त्यांना सोडचे ना आणि जी सिक्स व्हिलर साडे दंतर वयतली वे साडे पर्यंत लास्ट पॉइंट दौरला त्या वयर वतली वे ती सांची बरोबर साडेपाचा थंच्या सोडपाची ताजे पहिले आम्ही स्ट्रीक थे कर्नाटक पुलिसेक आम्ही कळतले आणि गोयचे भूमीच्या पोलिसेक कळतले की हो टाइम जो असा साडे दहा सकाळचं सुटपाचं लास्ट टाइम तो सांचो साडे पाचात थंयच्या गेटी वयल्यान सुटपाचं टाइम हो स्ट्रीक फॉलो केलो इतलो ह्यो फक्त इतलोच की लोकांनी समजून घेवचे आमकां सगळे बाईक जाय सगळे गेल्ले जाय पूण सगळ्याची सेफ्टी तितली गरजेची लोक वचून बरे भाशेन येवपाक जाय हो आमचो प्रयत्न आसतलो हांव सगळ्या कर्नाटक आणि गोयचे सगळे भाविकांनी जाऊ बी आय पी आसू पोलीस असो फॉरेस्ट जाऊ एक्सयज डिपार्टमेंट जाऊ फायर फायर फोर्स इवन स्पेशली हे फावटी आम्ही इन्क्ल्यूड केला हेल्थ लेटर करता कोतले कर, की आमच्या जे हेल्थ गो, सेंटरातले जे मेडिकल फेसिलिटी आहात कियागरा दे देवस्थानाक असे दोन तीन इन्सिडंट झाले बी पी हायवे झाली शुगरलेस झाली अशा तर खुपशे प्रेशरचे इशूज जातात दुसऱ्यागरा देवस्थान दोन तीन झाले बीपी हाय झाली लेस झाली अशा तर खुपशे जे सिनियर सिटीजन असतात त्यांना खूप त्रास जातात त्यांना स्पेशली हेल्थ लेटर डिपार्टमेंटाने ले की विदीन द गोवा जून ते जे घाट सेक्शन आहात जुना भीत एक स्पेशल व्हेकल दोघची जेणे इमर्जन्सी कोणाकूय गरज पडली आला ती सोय जाऊची तरी आम्ही प्रयत्न सर्व आम्ही प्रयत्न करता की आम्ही ट्राय करता, आमी आमी आम करता नी, नी, आम कर की आम्ही सेफ्टी सेवा सगळे दिवसा लोकांना प्रयत्न करता देवस्थान कमिटी तुम्ही सगळ्यांनी भाविकांनी तुमच्याकडे कळकळीची विनंती की सगळ्यांनी आमका कॉपरेट करचे सगळ्यांनी सांभाळून व सगळ्यांनी सांभाळून इतल्यात आमची कळकळीची विनंती जेव्हा लोक गवादेवी दर्शन तेन्ना वार्गिनीच्या जुना म्हणतात रोड असा जो कच्चा असा तो नेत्रावळी सेंचुरीतल्या वयता आणि तो आ, जा रोड जाता तितलो प्रयत्न केला की फॉरेस्टाच्या मदतीन बऱ्यापैकी मेन्टेन करून ह्या फावटी फॉरेस्टान नेत्राळीच्या फॉरेस्टान बऱ्यापैकी रोड आसा पूण पण पुराय पुरेपुर तुम्ही बरो फायदो करचो पूण थंय लुकसाण करचे न्हू हो एक गोंयच्या भुमींतल्यान रोड असा तसोच सेकंड रूट असा जो केसलो म्हणजे जे आनमोड गेट केसलो बाजारपुडात पंचायत कडेन पावपा पहा दोन रोड तेन, आसा, जे गोयचे लोक जायला दोन्ही वाटेचे रोड आहा लोकांनी खंयचोय रोड घेवचो आसा, असा आम्ही कडेन उन्हती